मित्रांनो बघा, आपण अजून एकदा आलो आहे कुर्झे डॅम आणि बघा ना, आज तर पूर्ण बंद आहे. त्या साईडने पण बंद आहे आणि ह्या साईड हे आपले झाडाचे काटे टाकले आणि त्या साईडने पण काटे टाकले आणि पूर्णपणे बंद आहे. ते बघा, तिथून तिथपर्यंत कचरा किती आहे. म्हणजे हे कचरा करण्याची पूर्ण जागा आहे काय, तुम्हीच सांगा आता. तिथपर्यंत तुम्हाला कचरा किती दिसतं बघा. असा कचरा पूर्ण किती वर्षापासून आणि किती इथं कचरा असेल. आणि ह्या डॅममध्ये पण आपण सध्या कुर्झा डॅम ह्या ठिकाणी आहे. बघा कचरा किती आहे, बघा ना तुम्ही. तर बरं झालं की आज मी आला आणि आपल्याला माहिती झालं की बंद आहे, चांगलंच झालं. कारण पूर्ण जे पिणारे असतात थंडा किंवा बियर वगैरे दुसरं पण पिणारे, पण कचरा तो कचरा शेवटी असतो. कचरा प्रत्येक प्रत्येक माणूस करतो. तर सगळ्यांना एक एक माणसांना असं समजायला पाहिजे की कचरा नको करायला. बघा ना, हे म्हणजे लांब लांबून येतात लोक, त्यांना काही फरक नाही पडत, पण काही कशी माणसं असतात ना त्यांना फरक पडतो आणि सगळ्यांनाच फरक पडतो. बघा, असं करायला कोणीच नको. इथं या तर फक्त आणि फक्त बघण्यासाठी आणि निसर्गाचा, आपल्या प्रकृतीचा आस्वाद घेण्यासाठी या, तर मजे करण्यासाठी आणि खाण्यापिण्यासाठी कदापि नको यायला पाहिजे. खाण्यापिण्यासाठी अजिबात नको या. माझ्या ह्या आज बोलण्याला सहमती असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आय डीला फॉलो करा.